भाविकांना त्रास होत असल्यामुळं शिर्डीमध्ये सध्या भिकाऱ्यांना पकडण्याची मोहीम जोरदारपणे सुरू आहे. या भिकाऱ्यांविरुद्धच्या कारवाईत पन्नासहून अधिक भिकाऱ्यांना पकडण्यात आलंय. यामध्ये काही भिकारी इंग्रजी भाषेत भीक मागताना आढळले. या मोहिमेत पकडलेल्या भिकाऱ्यांपैकी एकानं स्वतःला इस्रोचा माजी कर्मचारी असल्याचा दावा केल्यानं शिर्डी पोलीसही आश्चर्यचकित झाले. नेमकं काय आहे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भिकाऱ्यांसोबत पकडण्यात आलेल्या या व्यक्तीचं नाव के एस नारायण असं आहे. तो केरळचा रहिवासी असल्याचं कारवाई दरम्यान समोर आलंय. शिर्डी पोलीस, शिर्डी नगरपालिका आणि साई संस्थान यांच्या एकत्रित प्रयत्नातून ही पन्नास भिकाऱ्यांची धरपकड करण्यात आलेली होती. नारायण यांनी इस्रोमध्ये काम केल्याचं सांगितल्यावर पोलिसांना धक्काच बसला. आता पोलीस त्यांच्या संपूर्ण पार्श्वभूमीची माहिती गोळा करतायत. नारायण शिर्डीत कसे पोहोचले आणि त्यांचा दावा खरा आहे की नाही याचा तपास सुरू आहे. के एस नारायण यांनी सांगितलंय की मी एम कॉम पर्यंत शिकलोय. मी इस्रोमध्ये नोकरी करत होतो. आता मी निवृत्त झालोय. माझा मुलगा शिक्षणासाठी इंग्लंडला आहे. मी साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी शिर्डीत नेहमी येतो. यावेळी आलो असताना नाशिकमध्ये माझी बॅग चोरीला गेली. त्यात माझं ओळखपत्र, आधार कार्ड आणि इतर सामान होतं. माझ्याकडे पैसेही उरले नव्हते, म्हणून मी भक्तांकडून पैसे मागून इथं थांबलो होतो. आज संध्याकाळी मी सिकंदराबादला परत जाण्यासाठी ट्रेन पकडणार होतो. P S L V, G S L V आणि चांद्रयान मोहिमेच्या वेळी मी इस्रोमध्ये होतो. तिथले लोक मला चांगलं ओळखतात. श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्राचे संचालक ए राजराजन हे माझे जवळचे मित्र आहेत, असा दावाही नारायण यांनी केलाय. शिर्डी पोलीस या त्यांच्या माहितीची पडताळणी करत आहेत. त्यांचं स्टेट बँकेतील खातं आणि इतर तपशील तपासला जात आहे. सध्या त्यांना इतर भिकाऱ्यांपासून वेगळं ठेवण्यात आलंय. त्यांनी दिलेल्या माहितीची सत्यता पडताळण्याचं काम पोलीस करत आहेत.